सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. नाशिक पूर्व विधानसभेतून Star 24 Fast न्यूजचे प्रतिनिधी दीपक आंभोरे यांनी मतदारांचा कौल जाणून घेतलाय. यावेळी बहुसंख्य मतदारांनी महाविकास आघाडीला पसंती देत मविआचे उमेदवार गणेश गीते यांच्या नावाला प्राधान्य दिलंय. जाणून घेऊया पूर्व विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या मनातील आमदार कोण?
आपण जाणून घेऊया जनताच्या प्रतिक्रिया. बघूया काय आहे जनताच्या प्रतिक्रिया. आपल्या मनातला आमदार कोण?
आमदार गणेश गीते.
गणेश गीते. का बरं?
चांगलं काम करतो बा तो, चांगलं काम.
सर, आपल्या मनातला आमदार?
गणेश गीते.
गणेश गीते. सर, आपल्या मनातला आमदार?
गणेश गीते. हा, गणेश गीते, गणेश गीते.
का बरं?
ते नवीन चेहरा आहे बुवा असं.
नवीन चेहरा आहे. जुना चेहरा नको तुम्हाला?
तसं नाही, म्हणजे दुसऱ्याला पण चान्स दिला पाहिजे ना, संधी दिली पाहिजे असं.
म्हणजे त्यांनी इथे या मतदारसंघामध्ये भरपूर कामं केली आहेत.
हां, बरोबर.
नाशिक पूर्व विधानसभाचा विकास जर हवा असेल तर हा फक्त फक्त BJPचे आमदार राहुल भाऊ ढिकले हेच करू शकतात. बाकी इथं कोणीही पंचवटीचा विकास करू शकत नाही, कारण की बघता आता जो राम को लाए हे हम उनको लाएंगे ही सध्या परिस्थिती आहे. राहुल ढिकले यांनी तपोवनात 70 ते 72 फुटी प्रभू श्रीरामांचा पूर्णाकृती पुतळा उभा करून आम्हा जनतेस खूप मोठं हिंदुत्व दिलेले आहे. त्यामुळे आम्ही ज्यांनी रामाला आणलं आहे आम्ही त्यांना आणणार आहे. आम्ही नक्कीच राहुल भाऊ ढिकलेंना आणणार आहे.
तुमच्या मनातला आमदार कोण?
गणेश बबनराव गीते.
का बरं?
गणेश भाऊंनी जे पंचवटी प्रभागामध्ये व पूर्व मतदारसंघामध्ये जे कामं केलेले ते खूप छान पद्धतीने केलेले गणेश भाऊंनी कामं. आणि त्यांचा जो पुढील अजेंडा आहे की शाश्वत विकास करायचा पूर्व मतदारसंघातील, तो अतिशय गणेश भाऊंकडे त्याचा आराखडा तयार आहे आणि गणेश भाऊ चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. गणेश भाऊंनी कोरोना काळात खूप छान पद्धतीने मॅनेजमेंट करून गरजूंना त्यांनी रेमडेसिवीरची मदत असो आणि नाहीतर त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीने कोरोनाचं मॅनेजमेंट असो, अतिशय उत्तम पद्धतीने केलेलं आहे. त्याच्यामुळे गणेश भाऊंवर या मतदारसंघातील लोकांचा खूप छान पद्धतीने विश्वास आहे. तर गणेश भाऊ हे आमदार होतील हा असा आमचा विश्वास आहे.
आपल्या मनातला आमदार जो आहे ना, तो जनतेचा सर्व सुखसोयीचे जे काम आहे ते त्यांनी केले पाहिजे. रस्ते, पाणी आहे, या समस्या सोडवल्या पाहिजे. आणि काय जे आता भ्रष्टाचार जास्त चालू आहे, म्हणजे तर त्याला माप नाही आहे. स्वतःच कामं घ्यायचे, स्वतःच घर भरायचे, हे जनतेला नको आहे. आता त्यांनी काही योजना आणल्या, लाडकी बहीण आणली, हे आणली, पण त्यांनी ते आता लोकांना गाजर दाखवलं आहे, कारण त्यांना आता निवडून यायचं आहे. याच्या आधी त्यांना काही योजना आठवत नव्हत्या, पण त्यांची जी जनतेत झालेली काही नाचकी ती आता भरून काढण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, काही योजना आणल्या, लोकांना गाजर दाखवलं आणि त्यांना असं वाटतं भूलतापांना बळी पडून लोक मतदान करतील, पण ते काही वेळेस होणार नाही आहे. लोकांचा जो कल आहे पूर्ण महाविकास आघाडीच्या बाजूने आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात जे वातावरण आहे ते पूर्ण वातावरण हे
Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे सह मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.